नमस्कार, मी पल्लवी, Ajinkya Bharat News मध्ये हार्दिक स्वागत करते आणि सध्या एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. देशातील सर्वात वॉन्टेड गुन्हेगारांपैकी एक अनमोल बिश्नोई म्हणजेच कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा हा धाकटा भाऊ अखेर तीन वर्षाच्या फरारीनंतर भारताच्या ताब्यात आला आहे. अमेरिकेतून निर्वासित झाल्यानंतर दिल्ली येथील विमानतळावर उतरल्या उतरल्या NIA ने अनमोलला ताब्यात घेतले आणि थेट पटियाला हाऊस कोर्टमध्ये हजर केले आहे. अनमोल बिश्नोईवर किमान अठरा गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या हत्याकटापासून ते पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला हत्येतील सहभागापर्यंत आणि सगळ्यात महत्वाचा अभिनेता सलमान खानच्या घराबाहेरील गोळीबाराच्या जबाबदारी स्वीकारल्यापासून अशा प्रकारचे गंभीर आरोप अनमोल बिश्नोईवर आहेत. देशातील सर्वाधिक वॉन्टेड गुन्हेगारांपैकी एक आणि कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा धाकटा भाऊ अनमोल बिश्नोई अखेर अमेरिकेतून निर्वासित होऊन बुधवारी भारतात दाखल झाला. त्याच्या आगमनानंतर काही क्षणातच NIA ने त्याला ताब्यात घेऊन पटियाला हाऊस कोर्टात हजर केले. गेल्या तीन वर्षापासून अनमोल भारताबाहेर फरार होता. अनेक हत्याकांड, खंडणी, दहशतवादी कट, गोळीबार आणि आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी नेटवर्क यामध्ये त्याचा थेट सहभाग असल्याचे तपासात उघड झाले आहे. दोन हजार चोवीस मध्ये अमेरिकेत अटक झाल्यानंतर त्यांच्या निर्वासनाची प्रक्रिया सुरू झाली आणि अखेर अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तो भारतात परतवण्यात आला. दिल्ली विमानतळावर उतरल्यावर NIAच्या पथकाने त्याला ताब्यात घेतले. एका वृत्तसंस्थेने प्रसिद्ध केलेल्या छायाचित्रात अनमोल दोन अधिकाऱ्यांच्या मधोमध दिसत आहे. अनमोल बिश्नोईवर किमान अठरा गुन्हे नोंद आहेत. त्यातील प्रमुख प्रकरणांमध्ये माजी मंत्री बाबा सिद्दीकी याच्या हत्या कटाचा आरोप, पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला खून प्रकरणातील सहभाग, तसेच सलमान खानच्या घराबाहेरील गोळीबाराची जबाबदारी स्वीकारल्याचाही आरोप याचा समावेश आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी Ajinkya Bharat Newsच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.